हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी घेतलेले आहे झिंगे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, झिंगे पाण्यामध्ये भिजवून घातलेले आहे आणि यांना चांगल्यापैकी एक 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 करून सगळं काढायचं आहे. दिसायला जास्त दिसतात. वनचे पप्पा पण सुद्धा काढत आहेत. आणि बघा, दिसायला खूप जास्त दिसतात, काढायला गेलं तर थोडेसेच निघतात. बघा, यांचे हे छिलटे असतात ना, हेच खूप जास्त असतात. तर याच्यामध्ये बघा, हे शिरे असतात ना, हे शिरे काढून घ्यायच्या. नंतर हे बघा, थोडेफार इथे काढून झालेले आहेत. आणि हे बघा, आता मी पण सुद्धा काढायला सुरुवात करते. तर बघा, अशा पद्धतीने मी एक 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 करून काढून घेत आहे. वनचे पप्पा पण मला मदत करतात, कारण की मी एकटं काढायला बसलं तर खूप वेळ होते म्हणून. तर बघा, काही काढून झालेले आहे. त्याच्यामध्ये मी हळद, मीठ, मिरची पावडर सगळे मिळून घेतलेले आहे. आधी याला आता आम्ही थोडा वेळ ठेवूया, नंतर फ्राय करायला सुरुवात करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मिळून घेतलेले आहेत. आणि बघा, फ्रायसुद्धा करायला सुरुवात केलेली आहे आणि थोडेफार काढून घेतलेले पण आहेत फ्राय केलेले. आणि हे बघा, फ्राय करून घ्यायचे आहे पूर्णपणे. खूप छान लागतात खाण्यासाठी. आणि थोडेफार आहेत उरलेले काढायचे, असेही खाल्ला खूप छान वाटतात. तर भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये कांदे, मिरच्या आणि तेजपत्ता, काही खडे मसाले टाकून घेतलेले आहेत, कच्चे खडे मसाले. याला चांगल्यापैकी शिजू द्यायचे. नंतर इथं अद्रक लसणाचा पेस्टसुद्धा घालून घ्यायचे आहे. हे बघा, आणि हळद, मीठ, मिरची पावडर सगळं याच्यामध्ये मिक्स करून त्याला चांगल्यापैकी शिजू द्यायचे आहे. तुम्ही आपल्या स्वादानुसार मीठ घालू शकता. तर बघा, मी पूर्णपणे घालून मिक्स करून घेतलेले आहे. याला थोडा वेळ शिजू द्यायचा. बघा, कलर कसा आला, असा वाटतो की खूप तेज असेल मिरची पावडर, पण नाही, तेज नाही आहे. बघा, किती छानपैकी असं कलर आलेला आहे. आणि मला वाटलं की थोडासा मी पण खाऊन बघते, जे फ्राय केलेले होते. तर बघा, मी खाऊन बघतच आहे, मला खूप टेस्ट वाटला. तर बघा, भाजी पण बनवून तयार झालेली आहे. हे बघा, छान कलर पण आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.